नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे ते ऑफिसर विचारतायत, तुमच्याकडे क्लाउड किचनचं परमिशन आहे का असं म्हणून. तर समीर सांगतो परमिशन आहे. तर ते विचारतात प्रेक्षकांना पुढे एफ एस एस आयचा परवाना आहे का? तर आई उत्तर देतात आम्ही ॲप्लिकेशन केलं होतं, त्यांनी आम्हाला टेम्पररी लायसन दिलेलं आहे, मग येऊन ते सगळी व्यवस्था बघून आम्हाला परमनंट लायसन्स देणार आहेत. आणि मग त्याच्यात समीर म्हणतो आणि आमच्याकडे आरोग्य खात्याचं कॉर्पोरेशनचं सर्टिफिकेट वगैरे आहे सगळं. तर आता प्रेक्षकांना बघा, आमच्या ऑफिसरने जर का निगेटिव्ह रिपोर्ट दिला ना तर हे सगळे तुमचे परवाने कॅन्सल होतील असं जेव्हा ते फ्राय फायर ब्रिगेडवाले ऑफिसर्स येऊन सांगतात त्यावेळेला आई आणि इकडे समीरला धक्का बसतोय, बाकी सगळ्यांना धक्का बसतोय, पण सीमा मात्र इकडे खुशीत आहे, तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते बरं का. तर ते ऑफिसर सांगतात आता मी तुम्हाला स्पष्टच सांगतो, तुमच्या या बिझनेसमुळे तुमच्या आसपासच्या लोकांच्या जीवावर जर का बेतणार असेल तर तुमचं लायसन रद्द होईल असं आता त्यांनी सांगितलंय बरं का त्या ऑफिसरनी. आणि सीमाला तर आनंद झाला हे ऐकून, तिचा चेहरा बघा कसा खुललाय हे सगळं ऐकल्यानंतर. जेव्हा केव्हा तुम्ही नवीन उभारणी कराल त्यावेळेला आमच्या ऑफिसर्स येऊन पडताळणी करतील आणि मगच तुमचं लायसन कन्फर्म होईल असं आता त्या साहेबांनी सांगितलेलं आहे बरं का प्रेक्षकांनो. बाबांना टेन्शन आलंय, मिताली आनंदात आहे, हसते मिताली सुद्धा. ते पुढे म्हणतात आमच्या रिपोर्टची एक कॉपी एफ एस एस आयला जाईल. तर समीर सांगतो नाही साहेब, मी तुम्हाला गॅरंटी देतो की आम्ही सगळं व्यवस्थित करून घेऊ असं म्हणून. आणि मग ते म्हणतात ऑफिसर नाही तर तुम्हाला दुसरी सेफ जागा कळा ब-, बघायला लागेल. तर आई सांगतात हे सगळं कळल्यानंतर आम्ही काम बंदच केलं होतं, आम्ही इलेक्ट्रिशियनला बोलवून सगळं चेक पण करायला सांगणार होतो. तर ते साहेब विचारतात आग काय इलेक्ट्रिशियनची वाट बघत बसणार आहे का मॅडम असं उलट विचारतात. आणि तुमच्या किचनमध्ये फायर एक्सटिंग्विशर का नव्हता असा प्रश्न विचारलाय. आणि मग प्रेक्षकांना समीर जरा विचार करतो आणि मग आम्ही ते असं म्हणतो पण जरा चुकून ते राहिलं असं तो सांगतो. तर ते साहेब विचार ओरडतातच जरा कमी, राहिलं अहो किती बेजबाबदार विधानं करताय तुम्ही किल्लेदार असं म्हणून ओरडायला चालू करताय ते. आता तुम्हाला माहिती नाही तुम्ही किती लोकांचा जीव धोक्यात घालताय वगैरे ओर बोलतात ते. आणि मग समीरची बोलतीच बंद होते. आणि मग साहेब म्हणतात तुमचं नशीब समजा, तुमचं घर वाचलं असं पुढे बोलतात. आणि मग पुढे सीमाचं पण कौतुक करायला विसरत नाहीत बरं का. ते कसे म्हणतात या मॅडममुळे तुमचं घर वाचलं, त्या तिथे गेल्या नसत्या तर ते घर सुद्धा राहिलं नसतं वगैरे असं सांगतायत ते. आणि मग सगळं आता सीमाकडे बघायला लागतात बरं का. अरे किचन आहे हे, आता इथे ज्वलनशील पदार्थ पदार्थ असतात, सिलेंडर असतो आणि मला वाटतं की तिथे तेल पण सांडलं होतं. आणि हे ऐकल्यानंतर स्वीटीच्या डोक्यात ट्यूब पेटते बघा, तेल कसं सांडलं होतं ते, कारण ते म्हणतात त्यामुळे तिथे आग लागली आणि लगेच ती भडकली असं सांगतात. आणि मग ना स्वीटीला ते हटवतं की तेल तिनं पुसलं नव्हतं, तेल तिथं तिनं ठेवलं होतं. सीमा मात्र खुशीत आहे कारण ऑफिसरनी सुद्धा कौतुक केलंय म्हटल्यावर. आणि तिला डबल इकडे म्हणजे एक मागितलं होतं तर दोन मिळालं ना, इथे वाचवल्याचं हे पण मिळालं आणि तिकडे जाऊन सीमानेच वाचवलं आणि सगळे कागदपत्र नाहीत म्हणून क्लाउड किचनची परवानगी रद्द होऊ शकते असं सांगितल्यामुळे तिला अजूनच आनंद झालाय. ते ऑफिसर खरंच पुढे म्हणतात, मॅडम तुमचं खरंच खूप कौतुक करायला पाहिजे, एवढ्या आगीत तुम्ही घुसलात आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. तर सीमा लगेच thank you sir असं म्हणते आणि आई वगैरे सगळे बघत असतात. सीमा पुढे म्हणते, खरं तर मी आतमध्ये गेले आणि मी घसरून पडले, नाहीतर मी खरंच काहीतरी केलं असतं, म्हणजे स्विच वगैरे बंद केला असता जाऊन, असं सांगते बरं का. आणि सगळे बाकीचे गप्पच बसलेत सीमाकडे बघत. मला वाटतं तुम्ही त्या तेला तेलावरनं तुम्ही घसरलात असं ऑफिसर म्हणतात आणि म्हणतात रेसिडेन्शियल एरियामध्ये बिझनेस करणं साधं नसतं, सावधगिरी बाळगावी लागते. सगळ्यांना वाटतं काय फक्त पोळ्या भाज्याच करायच्या आहेत, पण तसं नसतं असं म्हणतात. आणि स्वीटीकडे आ करून अशी विचार करते. ते ऑफिसर म्हणतात आग आहे ती, आग आग जर का भडकली तर भल्या भल्यांना ती भस्म करते असं म्हणतात. आणि आता प्रेक्षकांना बघा त्यांच्या या बोलण्यानंतर ना सगळे त्यांच्याकडे कसे बघायला लागतात. अहो तुमच्या नशिबानं तुमच्या बायकोने डेअरिंग केली म्हणून तुमचं घर वाचलंय वगैरे परत कौतुक करतायत बरं का अगदी. आणि सीमा झाडावरच आहे. मिताली बघा कशी गपचूप बसले. तर साहेब म्हणतात ठीक आहे येतो मी. तर स्वीटी मात्र धक्का घेऊन बसले. आणि आता प्रेक्षकांना ते ऑफिसर गेल्यानंतर स्वीटी बघा कशी म्हणते, आई I am sorry, please please मुझे माफ कर दो, आणि हात जोडून रडते. आई विचारतात काय झालं, तर स्वीटी म्हणते आई काल मी सगळी आवरावर करत होते ना किचनमध्ये, तेव्हा तिथे माझ्या हातून चुकून तेल सांडलं होतं, आठवतंय का तुम्हाला? तर आई पण म्हणतात हा आठवतंय. आणि मग स्वीटी पुढे काय म्हणते बघा, ते मी ते तेल ना पुसायचा कंटाळा केला आणि म्हणजे मी सकाळी जाणारच होते ना पहिल्यांदा, म्हणून मी विचार केला होता की मी सकाळी जाऊन पुसेन, पण पण ते सगळं माझ्यामुळे झालं. तर मिताली बघा कशी बघते. तर लगेच समीर म्हणतो हे सगळं ऐकून, स्वीटी ते साहेब काय म्हणाले की ती आग तेल सांडल्यामुळे नाही लागले, शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आणि तो समजावत असतो तर सीमा बघा कशी बघते त्याच्याकडे. आणि मग स्वीटी सुद्धा समीरकडे म्हणजे समजावतोय म्हणून बघत असते. तर आई म्हणतात हो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आग त्या मिक्सरमुळे लागली असं म्हणून आई पण समजावतात. समीर म्हणतो आणि पण मी सांगितलं होतं की मिक्सर वापरू नका म्हणून, कशाला कोणी वापरला तो मिक्सर, मी तर स्वतः त्याचा प्लग काढून बाजूला काढून ठेवलं होतं मिक्सर, असं परत कोणी लावला असं समीर विचारतोय. बाबा मान खाली घालून खाली बसलेले आहेत तिथे. स्वीटी म्हणते की नाही नाही मला आठवत तर नाहीये, मी म्हणजे म्हणजे मी गेले होते तिकडे आतमध्ये आव सगळं आवरायला, पण म्हणजे पण मला खरंच खरंच आठवत नाहीये, मी ब्लँक झाले, I am sorry I am sorry असं म्हणत असते. तर सीमाला अजूनच आनंद झाला की हा सगळा ब्लेम आता स्वीटीवर येतोय की काय म्हणून. तर मकरंद लगेच आता स्वीटीजवळ येऊन म्हणतो आता रडून काय उपयोग आहे स्वीटी, कामं करताना डोकं ठिकाणावर ठेवून काम करता येत नाही का, आत्याबाईंना पण आनंद झालाय बरं का. आत्याबाई गप्प बसल्यात. मकरंद ओरडताना आई म्हणतात, अरे मकरंद असा ओरडतोयस का तिच्यावरती तू वगैरे असं चाललंय. आणि मग स्वीटी एकदम काय करते बघा ना, स्वीटी एकदम जाते सीमा वहिनीजवळ आणि म्हणते, सीमा वहिनी, सीमा वहिनी, I am sorry, I am sorry असं एकदम ना रडत रडत सॉरी म्हणते तिला, प्लीज मुझे माफ कर दो. आता सीमाला जरा ऑकवर्ड फील होतं आणि मग ती मोठेपणाचा आव आणते आणि म्हणते, स्वीटी अगं स्वीटी it's okay असं म्हणते, अगं होता कधी कधी असं, होतात चुका, माफी मागायची काही गरज नाहीये वगैरे गोड गोड बोलतेय बरं का सीमा. आणि आता प्रेक्षकांनो बघा आई वगैरे कशा बघतायत सीमाकडे. सीमा पुढे म्हणते, आपल्या सगळ्यांचं नशीब चांगलं आहे म्हणून आपण सगळे वाचलो, नाही तर ते म्हणाले ना की खूप मोठं नुकसान झालं असतं वगैरे वगैरे असं म्हणाले ना ते ऑफिसर. आणि मग प्रेक्षकांनो सीमा पण एकदम अगदी सावसू साळसूदपणाचा आव आणतो आणि म्हणते, आम-, आपण सगळे वाचलो यातच आपण समाधान मानलं पाहिजे. अगदी स्वीटीच्या हातावर थाप म्हणजे थापटते वगैरे. मकरंद बघा कसा बघतोय सीमाकडे. प्रेक्षकांना मकरंदला कळेल असं वाटतंय, कारण तुम्ही एपिसोड हा शेवटपर्यंत बघा, कारण एक काहीतरी ट्विस्ट घडणारच आहे ना, तो असा कसा घडेल त्याचा बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. पण बिचारा समीर मात्र हलून गेलाय. तो असा आलाय आतमध्ये आणि असं की नाही त्या पंपरूमकडे बघतोय. आई सुद्धा पंपरूमकडे सगळीकडे बघतायत. सगळं जे काही सामान होतं ते काहीच तिथं आता शिल्लक नाहीये, सगळं जळालंय. समीर बिचारा रडत रडत खाली बसलाय तिथे. आणि आता प्रेक्षकांनो खूपच रडतोय बिचारा तो. जो त्या निराशेतनं पुढे आला होता, डिप्रेशनमधून पुढे येऊन एवढं सगळं चालू होतं. आणि सीमा कशी दाखवले बघा तुम्ही, आता बघू काय होतंय पुढे ते. समीर खरंच खूप रडतोय, आई पण रडतायत आणि आई आता समीरला धीर देत आहेत. समीर ते असं सगळं हातात घेतोय जळलेलं. आई हाका मारतायत त्याला, समीर असं हरून नाही जायचं, मी आहे तुझ्यासोबत बाळा असं म्हणतात, तुझी आई तुझ्यासोबत आहे असं सांगतायत. आणि मग प्रेक्षकांना म्हणतात त्या त्या या राखेतनं पुन्हा आपण बोरथळ केटरिंग कंपनी उभी करूया, आपण उभी करूया पुन्हा एकदा कंपनी, मी आहे तुझ्यासोबत, असं हरून नाही जायचं बाळा, असं हरून नाही जायचं, मी आहे तुझ्यासोबत असं म्हणून दोघं पण असं धाय मोकलून रडतायत. आईंना पण रडायला येतंय, पण खंबीर उभ्या राहिल्यात आपल्या मुलासाठी, समीरसाठी. आई पुढे म्हणतात, उठ समीर, समीर उठ, म्हणजे निर्धार विरधार असा चेहऱ्यावर करतायत आणि समीरला उठवतायत. आता बघूया ह्यांचा निर्धार कसा टिकतोय ते किंवा काय होतंय ते. तर सीमा इकडे घमंडेला फोन लावते, हॅलो घमंडे, तुमच्या मॅडमना सांगा मला त्यांना भेटायचंय. तर घमंडे बघा कसे बोलताय तिकडे, मॅडम तुम्ही उद्या फोन करा, मी त्यांना विचारतो. तर सीमा इकडनं दादागिरी दाखवते त्याच्यावर आणि म्हणते, उद्या नाही, उद्या नाही, आजच असं म्हणून सांगते. घमंडे म्हणतात, त्या असं कुणालाही कधी भेटत नाहीत, त्यांना कामं असतात. तर सीमा म्हणते, मला त्यांना आताच्या आता भेटायचंय, मला फक्त पाच मिनिटं लागतील. आणि हे सगळं बोलणं आत्याबाई ऐकतात बरं का दरवाजा चाडून. सीमा इकडनं सांगते, काही झालं तरी मला त्यांना भेटायचंच आहे असं म्हणून. तर घमंडे सांगत असतात, हे बघा मॅडम तुम्ही. तर सीमा म्हणते, मी जे काही केलंय ना ते नारडा मॅडमना कळलं तर त्या खुशच होतील, त्यांच्या मार्गातला एक मोठा काटा मी काढून टाकलाय असं सीमा इकडे सांगते. तर मग घमंडे विचारतात, म्हणजे?
तर सीमा सांगते बोरथळ केटरिंग कंपनीला मी कायमचा टाळं लावलंय. आणि मग आता प्रेक्षकांनो सीमा तेवढं बोलून फोन कट करते. तर इकडे ना आत्याबाई मात्र चोरून सगळं बोलणं ऐकतायत हे सीमाला माहिती नाहीये. सीमा बाहेर येताना आत्याबाई अशा लपून राहिल्यात. आता बघूया नारडा बिल्डर्समध्ये कंपनीमध्ये काय काय बोलणं होतंय ते. दुर्गादेवी इथे म्हणतायत नाही नाही सीमा, माझ्या माणसाशी असं आजवर कुणीही बोललेलं नाही, म्हणजे घमंडेंशी. हा, तर सीमा म्हणते हो मॅडम, पण मी आज कोणत्या दिव्यातून जाते हे तुम्हाला नाही कळणार, मी काय इकडे गप्पा मारण्यासाठी वेळ मागत नव्हते. तर दुर्गादेवी म्हणतात हम्म, म्हणजे तुझ्याकडे जे काही आहे ते अत्यंत महत्वाचं दिसतंय. तर सीमा म्हणते मॅडम आहो मी त्या बोरथळ केटरिंग कंपनीला आग लावली असं सांगते. आणि मग दुर्गादेवी बघा कशा शॉक होऊन बघतायत. सीमा म्हणते त्यामध्ये माझी स्वतःची सुद्धा होळी झाली असती, माझं राहतं घर जळलं असतं, मी जळले असते. आणि आता सीमा असं सांगितल्यानंतर दुर्गादेवी लगेच तिचं कौतुक करतायत आणि बघा वाव व्हेरी गुड. तर सीमा पुढे म्हणते आता तर तुम्हाला कळलं असेल ना की मी या बाबतीत किती सिरियस आहे असं म्हणते, त्यामुळे प्लीज इथून पुढे माझ्या इंटेन्शन्सवर तुम्ही प्लीज शंका घेऊ नका असं सगळं सा- सीमा सांगते. आता हा कधी कधी माझे प्लॅन सक्सेसफुल नाही होत, कधी कधी होतात, पण माझा प्लॅन सक्सेसफुल नाही झाला तर तुम्ही माझ्यावरती इथून पुढे शंका नाही घेणार, प्लीज मला हे तुम्ही कबूल करा. आणि मग प्रेक्षकांनो सीमा कशी बोलते बघा, आणि हो हे सगळं झाल्यानंतर भरपाई करताना हात मागे घेऊ नका असं सगळं बोलल्यानंतर दुर्गादेवी म्हणतात सीमाला आता की अजिबात नाही सीमा, हे बघ आमच्यासाठी जीव देणाऱ्या माणसांना आम्ही बक्षीस देताना कधीही हात आकडता घेत नाही. घमंडे मी नेहमी सांगत होते ना मी तुम्हाला की ही बाई नक्कीच खूप मोठी होणार. तर घमंडे पण लगेच हो मॅडम असं म्हणतात. दुर्गादेवी पुढे म्हणतात काय सांगू घमंडे तुम्हाला, हिच्यात ना मला माझी झलक दिसते वगैरे असं बोलतात बरं का, ही आयुष्यात खूप पुढे जाणार आहे वगैरे असं म्हणतात. आणि मग तेवढं ऐकून सीमा हवेतच. तर इकडे ना समीर फोन करतोय कोणाला, कोणाचा तरी फोन आलाय, हो हो ऑर्डर वेळेत पूर्ण होणार, मी करतो काहीतरी वगैरे असं तो सांगत असतो. तर आता ते म्हणतो म्हणतो नाही नाही तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे, बघतो काय कसं वगैरे होणार ते. तर तेवढ्यात ना आई चहा घेऊन आलेत समीरसाठी, घे चहा घे असं म्हणतात. तर समीर ना आईंना प्रश्न विचारतोय, तो विचारतच आहे. तर आई विचारतात त्याला आधी काय झालं, काय रे काय झालं, तर ऑर्डर कशा पूर्ण करायच्या आहेत आपण. तर आई म्हणतात अरे सगळं ठीक होईल. समीर विचारतो कसं, लोकांचे फोन येत आहेत, ऑर्डर वेळेत कंप्लीट होईल ना, जमेल ना तुम्हाला, कसं करणार आहोत आपण सगळं, सांग ना तू. हे सगळं घडलंय, आता गॅप पडणार आणि आता कुठे कंपनीला जोर धरला होता आणि त्यात हा गॅप म्हणजे नाही गं आई, असं नाही होत असं समीर समजायचा प्रयत्न करतो आणि म्हणतो पब्लिकची मेमरी इतकी छोटी असते ना की लोक विसरून जातात लगेच. तर आई त्याला धीर देत असतात की होईल सगळं नीट. तर ती नारडाबाई घरात येऊन सांगून गेले की पाच लाख रुपये द्यावे लागतील, व्याज द्यावं लागेल, कसं होणार आहे एवढ्या कमी दिवसात एवढे पैसे आपण कसे उभे करणार आहोत. तर आई म्हणत असतात अरे समीर, तर समीर ऐकतच नाही, तो म्हणतो संपलंय सगळं. तर आई म्हणतात तू आत्ताच हत्यार टाकू नकोस, अरे आपण आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत लढायचंय, मला मान्य आहे आता आपल्याकडे थोडी आता निराशा आली आहे म्हणून काय आपण युद्ध नाही हरलो. तर समीर म्हणतो मला कळत नाहीये, म्हणजे मला दिसतंय समोर खड्डा आहे आणि तरी सुद्धा मी तो खड्डा दुर्लक्षित करायचा, आव आणायचा की तिथे खड्डा नाहीच आहे. तर आई म्हणतात नसल्याचा आव आणू नकोस, पण खड्डा बुजवण्याच्या तर तयारीला लाग, एवढं तर करू शकतो ना आपण. हे बघ समीर, एक तर एकही ऑर्डर नाही म्हणू नकोस, सगळ्या ऑर्डर्स घे तू काय असेल त्या, आपण सगळ्या ऑर्डर्स पूर्ण करू, अरे आपली हीच तर परीक्षा आहे. तर समीर म्हणतो अरे अगं आई सगळं पुस्तकात वाचायला ठीक आहे, खऱ्या आयुष्यात असं नाही घडत. तर आई म्हणतात अरे खऱ्या आयुष्यात कोणीतरी केलं असतं म्हणून तर ते पुस्तकात लिहिलं जातं ना, म्हणजे एक वेगळा दृष्टिकोन दाखवतायत आई, ते करू शकतात तर आपण का करू शकणार नाही. तू आहेस, मी आहे, स्वीटी आहे, शमिका आहे, एवढ्या सगळ्या बायका आहेत आपल्या मदतीला, कशाला शंका घ्यायची आपण स्वतःवरच, उठ आणि चालायला लाग. हे बघ चालत राहणाऱ्याला नेहमी मार्ग सापडतो आणि जो पण कोणी बसून राहतो ना तर त्याच्या पदरी निराशाच येत असते, असं आई समजावतात बरं काय समीरला. आणि म्हणतात होईल सगळं ठीक होईल समीर. आईनं स्वतः निराशा आली पण त्या खूप असं स्ट्रॉंगली दाखवतायत की सगळं नीट होईल. आणि हीच तर आशावादी आपण शिकलं पाहिजे, एक चांगलं काहीतरी शिकलं पाहिजे असं म्हणतात ना, तर ते शिकलोय आपण आजच्या भागात. तर नारडाबाई इकडे म्हणतायत की अरे बच्चा मला माहिती आहे तू शब्दांची पक्की आहे, तू खूप प्रयत्न करतेस, तू खूप मेहनत घेतेस, त्याशिवाय का मी तुला इगतपुरीचा बंगला विंगला देऊ केलाय. तर काय आहे ना बच्चा की बिझनेस सांभाळायचा म्हटल्यावर सगळ्यांच्यावरती शंका ही घ्यावीच लागते. आणि मग प्रेक्षकांनो सीमाचं तोंड बघा कसं होतंय. तर दुर्गादेवी पुढे म्हणतात आज आमच्याबरोबर जे आहे ते उद्या आमच्याबरोबरच राहतील की नाही ही शंका आम्हाला घ्यावी लागते आणि तसं तपासून बघावं लागतं. कोणतीही म्हणजे कुठली खुंटी बळकट आहे की नाही हे वारंवार तपासावं लागतं, हे सगळं करावं लागतं, बरोबर ना. तसंच आहे ते की अगदी जवळचंच उदाहरण घे ना, हे आपले घमंडे आहेत तर घमंड्यांकडे बघतात किती वर्ष आमच्याकडे काम करतायत ते, आजही मी त्यांच्यावरती शंका घेते, काय घमंडे असं विचारतायत. तर घमंडे सुद्धा म्हणतात हो मॅडम अजूनही माझ्यावरती शंका घेतात. तर घमंडे पुढे म्हणतात पण माझ्या मनात काही कपट नाहीये ना, त्याच्यामुळे मला त्याचं काही वाटत नाही. तर सीमा लगेच कपट तर माझ्या सुद्धा मनात नाहीये मॅडम. तर दुर्गादेवी म्हणतात येस ऑफकोर्स ऑफकोर्स, नाही ते तर आता तू सगळं सिद्धच केलंयस वगैरे म्हणतायत, त्यामुळे आता तुझ्यावरती आमच्या मना आमच्या मनात कुठलीच शंका असणार नाही वगैरे म्हणतायत. तर सीमा लगेच खुश होते आणि म्हणते ठीक आहे मग मी येते आता. तर दुर्गादेवी पण येस वगैरे असं म्हणतात. तर आता बघा प्रेक्षकांनो ट्विस्ट कसा आणला यांनी तो. सीमा जेव्हा त्या ऑफिसमध्ये दुर्गादेवींशी बोलून निघत असते ती दरवाजा उघडायला आणि तिकडनं मकरंद आत यायला एकच टायमिंग झालंय. वहिनी तू इथे असा आता तो विचारतोय तर सीमाला आता कळत नाही की नेमकं काय उत्तर द्यायचं वगैरे. मकरंद म्हणतो तू इथे काय करतेस असं विचारतो. तर दुर्गादेवींकडे एकदा सीमा बघते आणि मग प्रेक्षकांनो सीमा अ ते ते म्हणते तर दुर्गादेवी म्हणतात एकदम सावरून घेतात की ते माझंच काम होतं तिच्याकडे असं म्हणून. आणि मग सीमा तू जा असं म्हणून दुर्गादेवी सीमाला पाठवतात. तर सीमा अ, हो हो असं म्हणत ना तिकडनं निघून जाते. बहुतेक मकरंदला सीमा असताना बोलवणं हा सुद्धा दुर्गादेवींचा प्लॅन होता का काय कुणास ठाऊक, कळेलच आपल्याला पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो इकडे स्वीटी मात्र रडतच बसले, अजून एकटी एकटी अशी बसून राहिले. आई आणि शमिका येत आहेत आता तिथे. तर आता बघू शमिका आणि आई काय बोलतायत ते किंवा आई स्वीटीशी काय बोलतायत ते. तर आई हाक मारतात आणि म्हणतात स्वीटी अशी एकटी एकटी रडत का बसली आहेस बाळा, चल बाहेर चल. तर स्वीटी विचारते की स्मूसे बाहेर आहो असं म्हणून, खरंच या घरावरती एवढं मोठं संकट आलं माझ्यामुळे. तर आई तिला म्हणतात स्वीटी असं नाहीये बाळा. तर स्वीटी म्हणते नाही आई मला खरं कळतच नाहीये की मी का नसेल पुसलं ते तेल, एवढा कसला कंटाळा आला होता मला आणि मग स्वतःलाच मारून घेते आणि का नाही पुसलं का नाही पुसलं करते. तर आई आणि शमिका तिच्याजवळ जातात आणि म्हणतात स्वीटी काय आहे अगं वेड्यासारखं बाळा, असं का बोलतेस तू, असा नको विचार करूस. तर आई म्हणतात तिला स्वीटी तू हे मुद्दाम नाही केलंस बाळा. तर स्वीटी म्हणते नाही हे सगळं माझ्यामुळे झालं. तर आता हे सगळं माझ्यामुळे झालं माझ्यामुळे झालं म्हणणं आधी बंद कर. अगं उलटं आभार देवाचे आभार मानूया की देवाने मला जागं राहायची बुद्धी दिली आणि मी तिथे आले आणि अनर्थ टळला, हो ना असं म्हणूया आपण, आणि चल आता जेवायला चल. तर स्वीटी म्हणते नाही आई नको मला जेवायला. तर शमिका म्हणते वहिनी तू ब्लँक झाली होतीस अगं, धक्का बसल्यावर होतं असं कधी कधी, म्हणून तर तुला आठवत नाहीये ना की तू मस-, मिक्सरचा प्लग लावला होतास की नाही, मग तू काय अझ्युम करतेस की तू प्लग लावलाच होतास असं म्हणून. तर आई पण शमिका शमिकाचं हे बोलणं ऐकून स्वीटी म्हणते आई मी ना सगळं आठवायचा प्रयत्न करते, एक एक क्षण आठवण्याचा प्रयत्न करते की मी तिथे गेल्यानंतर काय काय केलं, मी सगळं आवरून ठेवलं होतं, त्यानंतर मी स्विचेस सुद्धा सगळे चेक केले, सगळे बंद होते आणि तो प्लग सुद्धा बंद होता. मग मग त्यानंतर मग दमयंती आत्या आल्या आणि आता दमयंती आल्या आत्या आल्यात बघा खरोखर. आणि मग आत्या विचारतात आणि काय मी आले आणि काय काय ग माझ्या विरुद्ध सासूचे कान भरतेस का का असं म्हणत आता त्यांनी धुमाकूळ घालायला चालू केलाय बघा प्रेक्षकांनो. तर आई म्हणतात आत्यांकडे बघून अहो वंस ती असं काहीच म्हणत नव्हती. तर लगेच आत्या म्हणतात घरातल्या सगळ्यांना निर्दोष ठरवून मोकळी झाली आहेस असं म्हणतात आईंकडे बघून. आणि मग पुढे म्हणतात मग राहिलं कोण, ही बाहेरून आलेली म्हातारी असं एकदम बोलल्यानंतर ना आता सगळे शॉक होऊन बसलेत. आत्याबाई म्हणतात आधीच आगीचं खा-, खापर तिच्या माथ्यावर फोडा म्हणजे झालं. जरा कुठे शतपावली करायला बाहेर पडले आणि चुकून तिथे गेले आणि हे झालं ना असं सगळं आता आत्याबाई बोलतात. तर आई म्हणतात अहो तुम्ही काहीतरी काय बोलताय वंस, मी ती असं काही बोलत नव्हती आणि आम्हाला कोणालाही असं वाटत नाहीये की तुम्ही असं केलंय म्हणून, कुणीच असं बोलत नाहीये. अहो वंस मी तिला जरा जेवायला घेऊन जाते, उपाशी आहे ती असं म्हणून स्वीटी चल असं म्हणून ना स्वीटीला उठ उठ करून जेवायला घेऊन जातायत बरं का आई. आणि आता प्रेक्षकांना बघूया पुढे काय घडणार आहे ते. स्वीटीला तर आई तिथनं घेऊन गेलायत, पण आत्याबाईंना जे काही कळलंय सीमाच्या बाबतीतलं तर ते बोलणं आता सी-, सांगतील का आत्याबाई, का सगळं लपवून ठेवतील आणि सीमाला साथ देतील बघूया. आता प्रेक्षकांनो सीमा इकडे आत्याबाईंना ओढत आणते आणि म्हणते इकडे या, इकडे या, इकडे या. आधी मला सांगा की तुमचं काय बोलणं झालं त्या खोलीत. तर आत्याबाई म्हणतात अगं काही नाही, ती केटरिंगला जी काही आग लागली ना तर स्वीटी म्हणत होती की माझ्या हातून तेल सांडलं, मी ते पुसलंच नाही, मी वेंधळेपणा केला आणि तो स्विच ऑफ केला नसेल मी वगैरे असं काय काय बडबडत होती. तर सीमाला आनंदच होतोय. तर आत्याबाई म्हणतात अगं नंतर माझ्याकडे बघत होती आणि माझ्यावर घसरली. मग सीमा लगेच ओरडून विचारते काय तुमच्यावर, तुमचा काय संबंध आहे? तर आत्याबाई म्हणतात तेच ना, माझा काय संबंध, मी मस्त झोपले होते, सकाळी बोंबाबोंब झाली ना तेव्हा मी उठले. तर सीमा पण म्हणते हो मग. तर सीमाला आता आत्याबाई विचारतात काय ग सीमा, तुझा काही संबंध नाही ना? तर सीमा बघा कशी बघते आणि विचारते म्हणजे. तर आत्याबाई विचारतात म्हणजे आग लागली तेव्हा तू तिथेच होतीस ना आणि मोठ्या हिमतीने ती आग विझवायला वगैरे गेलीस. तर सीमा बघा कशी बघते आत्याबाईंकडे. आत्याबाई परत म्हणतात नाही नाही तसं काही असेल तर मला सांग म्हणजे. तर सीमा विचारते समजा म्हणजे तसं काही असेल तर असं म्हणून जरा विचारते. तर आत्याबाई म्हणतात असलं तर असलं, मला काय करायचंय, उलट शुभाचं नुकसान झालं ना ते बघून मला आनंदच होईल. तर सीमा पण म्हणते हो ना, मग आपण समजूया की जे झालं ना ते चांगल्यासाठी झालं, तुम्ही थांबा इथेच, मी चहा घेऊन येते तुमच्यासाठी असं म्हणून सीमा तिकडनं निघून गेले प्रेक्षकांनो. म्हणजे बघा सीमा कशी बोलते. आणि मग सीमा निघून गेल्यानंतर आत्याबाई काय विचार करतायत बघा. आत्याबाई म्हणतात ही काय आहे ही बाई, अगं सांगायचं नव्हतं तर कशाला बोलवून घेतलं मला इथं, आणि ही सीमा ना लई शाणी असं म्हणतायत बरं का, तिची वेळ येऊ दे मग बघतेच तिला वगैरे असं आत्याबाईंनी पण ठाण मांडलंय. आता बघूया आत्याबाई काय बघून घेणार आहेत.
ते.
शुभाताई काय हे सगळं आपलं किचन असं म्हणून आता त्या बायका जमल्या. तर आई म्हणतात काल आपल्या किचनला आग लागली असं त्या बायकांना सांगतात आणि सगळ्या बायका धक्का बसल्यात आणि विचारतात अशी कशी आग लागली असं म्हणून, आणि असं मानबीन डोलवतायत. आता प्रेक्षकांनो बघा नम्रता मावशी म्हणतात काल ती ठिणगी उडत होती त्याच्यामुळे झालंय काय हे सगळं. तर आई म्हणतात काय झालं खरंच काही कळलं नाही, आता काय करायचं असा प्रश्न त्या बायकांना पडलाय. ऑर्डर्स यायला सुरुवात होईल की आता काय करायचंय असं सगळं विचारतात आणि बिचाऱ्या बायकांना सुद्धा धक्का बसलाय बरं का. तर आई म्हणतात काही हरकत नाही, येऊ देत ऑर्डर्स असं वगैरे सांगतायत, आपण सगळ्या ऑर्डर्स पूर्ण करूया, खात्री आहे मला असं आई त्या बायकांना विश्वास दाखवतायत बरं का. आई पुढे म्हणतात अहो घर जळण्यावरती आपण नाही का पुन्हा उभं करत, तर आपण तसं पुन्हा किचन उभं करूया असा विश्वास देतायत बरं का आई. आणि मग प्रेक्षकांनो त्या बायका पण म्हणतात ऐकलं का ग सगळ्यांनी, आता मुळूमुळू रडत बसायचं नाही आपण, आप कंबर कसून तयार करायचं, कामाला लागायचंय. आणि अहो घरं प-, म्हणजे बरबाद झाली तर आपण उभं राहतोच ना आपल्या मुलाबाळांसाठी, सासूरवास सहन करून आपण सहन करून राहतोच ना, जगतोच ना आपण सगळ्यांसाठी, सासवांच्या छळांना पुरून उरतोच ना आपल्या माणसांसाठी. तर सगळ्या बायका हो मान डोलावतात. अहो बायकांच्या अंगात जेवढी सहन करायची ताकद असते तेवढी पुरुषांमध्ये नसते असं नम्रता मावशी पण सांगतात आणि म्हणतात त्यामुळे आता रडत बसायचं नाही, डोळ्यातल्या अश्रूंनी नवीन बाग फुलवायची.
तर कळलं का? तर सगळ्या बायका तयार होतात आणि हो हो असं म्हणतात. तर आई पण म्हणतात किती छान बोललात तुम्ही नर्मदाताई, अगदी खरं आहे तुमचं. सुख काय दुःख काय, किती मानायचं हे आपल्यावर अवलंबून असतं असं वगैरे आई समजावतायत त्यांना सुद्धा. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात परिस्थितीत देव निर्माण करतो, पण त्या परिस्थितीत रडत बसायचं की मार्ग शोधायचा हे सुद्धा आपल्यावरच अवलंबून आहे. आई पुढे म्हणतात मी माझा मार्ग शोधणार, मी माझं किचन पुन्हा उभं करणार, तुम्ही सगळे आहात ना माझ्यासोबत? तर सगळ्या बायका हो हो असं म्हणून सांगतात. तर आई म्हणतात बस मला आणखीन काही नको. तर हे सगळ्यांना प्रेक्षकांना बाबा तिकडनं ऐकतायत बरं का. आणि मग बाबा सुद्धा कौतुकाने आईंकडे बघतायत आणि सगळ्यांकडे बघून म्हणतायत हार मानेल ती शुभा कसली, सगळ्यांना तिने उभं केलं असं कौतुक करतायत. प्रेक्षकांनो या प्रसंगानंतर तरी बाबा सुद्धा आईंच्या जवळ यावेत आणि सगळ्यांनी मिळून हे सगळं व्यवस्थित करावं असं वाटतंय. बाबा येतील का आईंच्या केटरिंग कंपनीमध्ये हा प्रश्नच आहे. पण आईने जो काही आज आशावाद दाखवलाय, जो जरी वाटताना निरर्थक वाटत असला पण आशावाद असणं हे गरजेचं आहे, हे आपल्याला शिकायला मिळालं असं म्हणायला हरकत नको. बाबा किती कौतुकाने आईंकडे बघतायत बघा. तर उद्याच्या भागात काहीतरी वेगळंच बघायला मिळणार आहे. समीर आणि मकरंद भांडताय तिकडे, तर मकरंद म्हणतो हो समीर किल्लेदार तोंड सांभाळून बोल वगैरे. तर मग समीर म्हणतो सख्या भाज भावाचा बिझनेस जाळलायस रे. तर मकरंद ओरडून म्हणतो मी नाही आग लावली आहे. तर समीर म्हणतो तूच आग लावलीस. तर मकरंद म्हणतो नाही लावली मी आग. समीर विचारतो सांग ना कोणी लावली. तर मकरंद डायरेक्ट म्हणतोय तुझ्या बायकोला विचार. आणि प्रेक्षकांनो सीमाचं सत्य बाहेर येईल का की अजून काहीतरी नवीनच गोंधळ होईल, बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.